भारतीय सैन्य दलानं गुरुवारी 8 मे रोजी पहाटे पाकिस्तानमधील अनेक ठिकाणी एअर डिफेन्स रडार आणि सिस्टमला लक्ष्य केलं. तसेच संध्याकाळी पाकिस्तानची लाहोरमधली air defense system सुद्धा निकामी केल्याचं भारतानं जाहीर केलं. याच दिवशी म्हणजे 8 मेच्या रात्री पाकिस्तानने ड्रोन्स, मिसाईलद्वारे उत्तर भारतातल्या अनेक शहरांवर हल्ला केला, पण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमनं तो हाणून पाडल्याचं भारतीय सैन्यानं जाहीर केलं. या सगळ्या बातम्यांमध्ये air defense system हा शब्द वारंवार वाचायला, ऐकायला मिळत आहे. पण ही air defense system म्हणजे काय आहे, भारताकडे असणारं सुदर्शन चक्र S-400 missile यंत्रणा काय आहे, ते इथं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता DC Marathi. Air defence system म्हणजे शत्रूच्या हवाई हल्ल्यापासून संरक्षण देणारी यंत्रणा. ही यंत्रणा शत्रूकडून येणाऱ्या विमान, ड्रोन किंवा डागण्यात आलेलं क्षेपणास्त्र हवेत दूरवरच असताना टिपतं. त्याचप्रमाणे या विमान, ड्रोन, क्षेपणास्त्राचं स्थान शोधतं, त्याच्या मार्गावर लक्ष ठेवतं आणि ठराविक टप्प्यात आल्यानंतर जमिनीवरून डागण्यात येणाऱ्या क्षेपणास्त्राद्वारे हे ड्रोन किंवा विमान क्षेपणास्त्र हवेतच उडून लावतं. जमिनीवरून हवेत हल्ला करण्यासाठी क्षेपणास्त्र हवेतली हालचाल टिपणारी रडार्स, जामर्स, नागरिकांना हवाई हल्ल्यापासून सूचना देणाऱ्या सायरन या सगळ्या यंत्रणा मिळून air defense system बनते. आपल्या देशाच्या दिशेने येणारा हल्ला कोणत्या प्रकारचा आहे, फायटर जेट आहे, ड्रोन आहे, मिसाईल आहे, हे आधीच ओळखलं जातं. त्यानंतर त्याचा बिमोड कसा करायचा याची काही ठरलेली धोरणं असतात. या हल्ल्याची क्षमता, धोका किती आहे यानुसार ते नष्ट करण्यासाठी कशाचा वापर करायचा हे त्यावर अवलंबून असतं. S-400च्या माध्यमातून जमिनीवरून डागण्यात आलेलं क्षेपणास्त्र हे दुसऱ्या बाजूने आलेल्या हल्ल्याला हवेत असताना टार्गेट करतं आणि शत्रूचा हल्ला जमिनीपर्यंत पोहोचत नाही. असं हवेतून होणारे हल्ले रोखण्यासाठी लाहोरमधली यंत्रणा आपण निकामी केल्याचा दावा भारतीय सैन्याने केला आहे. पाकिस्तानकडून 8 आणि 9 मेच्या मधल्या रात्री भारताच्या पश्चिम सीमेवर ड्रोन आणि इतर शस्त्राचा वापर करून हल्ला करण्यात आल्याचं भारतीय सैन्यानं म्हटलं. भारताच्या air defense system मधली महत्वाची यंत्रणा आहे S-400. रशियाच्या अल्झाम सेंट्रल डिझाईन ब्युरोने ही अत्याधुनिक दीर्घ पल्ल्याची जमिनीवरून हवेत हल्ला करण्याची मिसाईल सिस्टम विकसित केली आहे. नाटोमध्ये या यंत्रणेला SO-21 ग्रॉलर असं म्हटलं जातं. भारतामध्ये या यंत्रणेला सुदर्शन चक्र असं नाव देण्यात आलं आहे. रशियाकडून या मिसाईल सिस्टमचं एकूण 5 स्क्वॉड्रन मध्ये घेण्यासाठी भारतानं 2018 मध्ये रशियासोबत सुमारे 35,000 कोटीचा करार केला होता. यापैकी 3 स्क्वॉड्रन कार्यरत असून उरलेल्या 2 ची डिलिव्हरी 2026 पर्यंत मिळणं अपेक्षित आहे. भारताने हा करार केला तेव्हा अमेरिकेने नाराजी व्यक्त केली होती. 2007 सालापासून रशियानं ही यंत्रणा वापरायला सुरुवात केली आहे. तर चीनकडे हीच हवाई संरक्षण यंत्रणा आहे. S-400च्या एका स्क्वॉडमध्ये प्रत्येकी 6 लॉन्चर असणाऱ्या 2 बॅटरीज असतात. यातली प्रत्येक बॅटरी 128 मिसाईल डागू शकते. यासोबतच स्क्वॉडमध्ये command control system, surveillance radar म्हणजे लक्ष ठेवणारं रडार आणि एंगेजमेंट रडार म्हणजे जमिनीवरून डागण्यात आलेल्या क्षेपणास्त्राला माहिती पुरवणारं रडार असतं. किलोमीटर्स उंचीची टार्गेट या S-400 यंत्रणेद्वारे टिपली जाऊ शकतात. वेगवेगळ्या अंतराची टार्गेट निकामी करण्यासाठी वेगवेगळी मिसाईल वापरली जातात. यामध्ये पुढील प्रकारे विभाजन केलं जातं. 40 किलोमीटर पर्यंतचं अंतर शॉर्ट रेंज लहान पल्ला, 120 किलोमीटर पर्यंतचं अंतर मीडियम रेंज मध्यम पल्ला, 250 किलोमीटर पर्यंतचं अंतर लॉंग रेंज दीर्घ पल्ला आणि 400 किलोमीटर पर्यंतचं अंतर व्हेरी लॉंग रेंज अतिदीर्घ पल्ला. ही सिस्टम एकाच वेळी 160 लक्ष्यांवर नजर ठेवू शकते, त्याचा मार्ग काढते आणि एकाच वेळी 72 लक्ष्यांवर हल्ला करू शकते. शिवाय मार्गस्थ असताना 5 मिनिटात कार्यान्वित होऊन या स्क्वॉड्रन मधील लॉन्च व्हेकल जे हेवी ड्युटी ट्रेलरवर बसवलेले असतात, हे ट्रेलर जमिनीवर ताशी 60 किलोमीटरच्या अंतरानं तर ताशी 25 किलोमीटर वेगानं ऑफ the road प्रवास करू शकतात. त्यामुळे ती वेगाने दुसऱ्या जागी सुद्धा तैनात करणे शक्य होतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी dc marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.